महाराष्ट्रातील सर्व शिवपानंद शेतरस्त्यांची सरसकट हद्द निश्चित करण्याचा मोठा निर्णय लवकर घेतला जाणार असल्याची माहिती जमाबंदी आयुक्त तथा भुई अभिलेख संचालक डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिलेली आहे. जमाबंदी आयुक्तांना राज्यातील शेतरस्त्यांच्या गंभीर प्रश्नासंदर्भात चळवळीचे निवेदन देण्यात आलेले आहे. राज्यात दिवसेंदिवस शेतरस्त्यांच्या प्रश्नामुळे शेतजमीन पडीक पडत राहत असून अनेक शेतकरी फौजदारी स्वरूपांच्या घटनांमध्ये अडकत असून वर्षानुवर्ष नव्हे तर पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांच्या प्रशासकीय न्यायालयीन संघर्ष सुरू आहे. शासन निर्णय बनतात, त्याची अंमलबजावणी प्रत्यक्ष मात्र होताना दिसत नाही. महामार्गा एवढेच शेतरस्त्यांना महत्त्व असून शेतरस्ता हा शेतीचा श्वास असून समृद्ध शेतकरी बनला तर समृद्ध महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण करता येईल. या शेतकऱ्याच्या मुख्य व्यवसाय शेती असल्याने ती शेतीसोबतच शेतीपूरक व्यवसायांसाठी शेतात वास्तव्यास आहे. शेतीसाठी आधुनिक यंत्रसामुग्रीच्या दळणवळणाची अत्यंत आवश्यकता निर्माण झालेली असून तुकडेवारी, भाऊहिस्सेदारी, वाटपपत्रानंतर शेतरस्त्यांचा प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे. यासाठी ब्रिटिशकालीन शिवपानंद शेतरस्त्यांना तातडीनं खुले करून हद्द निश्चित करण्यासाठी शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवडे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी डॉक्टर सुहास दिवसे, जमावबंदी आयुक्त तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य यांच्याकडे शिवपानंद शेतरस्त्यांना नंबरी लावून त्याचे विशिष्ट कालावधी सातत्याने सर्वेक्षण सुरू करून नंबरी हटवणाऱ्यांना दंड सुरू करावा. पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजनेसह इतर शासन निर्णयात निशुल्क मोजणी असताना तालुका भूमी अभिलेखने आकारलेले सर्व शुल्क व्याजासह शेतकऱ्यांना मागे द्यावे. अतिक्रमित शासकीय शिवपानंद शेतरस्त्यांची कोणतीही तक्रार दाखल केल्यास तातडीने त्यावर कारवाई करावी. शासकीय अधिकाऱ्यांनीच शासकीय शेतरस्ता केसेस चालवाव्यात. शासकीय शिवपानंद शेतरस्त्याच्या हद्द निश्चितीनंतर अपिलाचा अधिकार नसावा. राज्यातील सर्व शिवपानंद शेतरस्त्यांच्या अतितातडीच्या मोजण्या विहित कालावधीत मुदतीत पूर्ण करा. गाव नकाशावरील सर्व बंद शेतरस्त्यांचा अहवाल घेऊन तातडीने तालुका प्रशासनाला बंद रस्ते चालू करण्याचे आदेश द्यावेत व त्याबरोबर गाव नकाशावरील शेतरस्त्यांचा लांबी रुंदी नकाशावर नमूद करण्याची मागणी या निवेदनाद्वारे सादर केली गेली आहे. या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास पुढची नियोजित दिशा लवकर चळवळीच्या वतीने ठरवण्यात येईल, असे महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे शरद पवडे, दादासाहेब जंगले पाटील यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितले.